नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, कलाने ऑलरेडी अद्वैतला डिवोर्स पेपरवरती साईन केलेले असते व डिवोर्स पेपर त्याच्या हाती दिलेले असतात. त्यामुळे त्याचं लग्नामध्ये लक्ष नसतं, त्याला पॅनिक अटॅक आलेला असतो आणि घरच्या सर्वांना देखील खूप टेन्शन आलेलं असतं. अद्वैतला हे काय होत आहे? इनहेलर घेतल्यामुळे व डॉक्टरांनीही चेकअप केल्यामुळे त्याला थोडाफार आराम वाटलेला असतो. यानंतर घरातील सर्वजण तिथून निघून गेलेले असतात. सरोज म्हणते, तुम्ही जावा, मी याची काळजी घेते. त्यामुळे आबा, राहुल, सोहम बाकीचे सर्वजण गेलेले असतात आणि अद्वैत विचार करत असतो, मी हे केले ते चूक केले का, माझ्या हातून हे काय घडलं आहे, असं कलाबद्दल तो पॉझिटिव्हली विचार करत असतो. परंतु सरोज नावाचा हा प्राणी असा असतो हा की तो त्याला नेहमी कलाबाबत निगेटिव्ह करत असते, कारण ती माइंड गेम खेळून त्याला कलाबद्दल नेहमी निगेटिव्ह निगेटिव्ह गोष्टी सांगत असते. त्यामुळे त्याचं डोकं चालत नाही आणि तो आईचं सगळं ऐकत असतो. त्यामुळे सरोज आता देखील त्याला मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करत असते. बाळा, तू स्वतःची काळजी घे, जे घडलं ते अगदी योग्यच घडलं. तू त्या मुलीला आत्तापर्यंत किती चान्स दिले, किती चान्स दिले, ती मुलगी सुधारली का, असं ती म्हणत कलाबद्दल निगेटिव्ह विचार त्याच्या मनामध्ये पेरत असते आणि एकही संधी सरोजने आत्तापर्यंत सोडलेली नसते. इतक्यात डॉक्टर चेकअप करायला आलेले असतात. राहुल तर तोंड वाकडं करत असतो. डॉक्टर म्हणालेले असतात, यांना काही टेन्शन आहे का, अँक्झायटी आहे का, तुम्ही यांच्या मनाचा विचार करा, यांना इथून पुढे कोणत्याही प्रकारचं टेन्शन किंवा मनस्ताप होणार नाही या गोष्टीकडे लक्ष द्या आणि यांच्यावरती स्पेशली जास्तीत जास्त हे आनंदी कसे राहतील, यांच्या मनाप्रमाणे गोष्टी कशा घडतील ना याकडे लक्ष द्या, असं डॉक्टरांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं असतं. आणि पुढे डॉक्टर म्हणतात की मी या काही गोळ्या लिहून देतो, त्या तुम्ही घेऊन या, म्हणजे यांना तत्काळ आराम मिळेल.